नमस्कार मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत पी एफमध्ये मोबाईल नंबर कसा ॲड करायचा. तर सर्वात अगोदर आपल्याला मेंबर होम ई पी एफच्या वेबसाईटवर जायचं आहे. त्याला लॉग इन केल्यानंतर आपल्याला इथं यू एन ए नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. चला तर तो आपण टाकून घेऊया. कॅपचा टाकून घ्यायचा आहे. हे बाकी आहे, नीट बनवायचं आहे, पण आपल्याला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. डायरेक्ट सबस्क्राईब असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नीट सगळं टाकल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येणार, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. आपण उमंगवर डायरेक्ट लॉग इन करू शकतो, पण वेबसाईटवर आपल्याला ओ टी पी टाकणे गरजेचं आहे. जो मोबाईल आपल्या आधार कार्डाशी लिंक आहे त्याच्यावरच आपला ओ टी पी येणार आहे. तो टाकून घेतल्यानंतर कॅपचा टाकून घ्यायचा आहे. कॅपचा टाकल्यानंतर आपल्याला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर आपण आपल्या पी एफच्या पोर्टलवर पोचणार आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला प्रोफाईलवर जायचं आहे. प्रोफाईलवर गेल्यानंतर तिथं असा डेस्कटॉप ओपन होणार. तिथं आपला फोटो पण असणार आणि खाली नाव आणि यू एन ए नंबर असणार. तर आपल्याला चेंज मोबाईल नंबर करायचा आहे. तर सर्वप्रथम आपण त्याला टिक करूया. टिक केल्यानंतर हे बघा, हे आलेलं आहे. तर हे बघा, इथं आपला जो आपल्याला चेंज करायचा आहे मोबाईल नंबर तो टाकून घ्यायचा आणि ईमेल I डीचं पण सेम ते तसंच आहे, ते पण इथं टाकून घ्यायचं आणि गेट ओ टी पीवर क्लिक करायचं. तुमचा मोबाईल नंबर चेंज होणार. धन्यवाद.